नमस्कार सर्वांना. माझ्या मोटिवेशनल स्टोरीमध्ये मी मनापासून आपलं सर्वांचं स्वागत करत आहे आणि मी आज तुम्हाला अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही शक्य होतात दोन लहान मुलांची गोष्ट सांगणार आहे आणि ती गोष्ट शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की त्या गोष्टीमध्ये काय होतं, तात्पर्य काय आहे आणि नेमकं त्या दोन मुलांनी काय केलं. एखादी गोष्ट आपल्याला जमणार नाही हे दुसऱ्यांना वाटते तेव्हा ती शक्य करून दाखवण्यात खरी मजा असते. त्यासाठी गोष्टीतले नियम पाळा. आपल्या आजूबाजूला बी असेच काही लोक असतात, ते म्हणजे याला जमणार नाही आहे असं काहींना वाटत असतं, पण काही गोष्टी आपण आपल्या ठरवायच्या असतात, आपल्याला काय करायचं आहे आणि आपण त्या शक्य करून दाखवण्यात जी खरी मजा असते ना, ती मजा कुठेच नसते. आता मी गोष्टीला सुरुवात करते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन लहान मुले खेळत असतात. खेळता खेळता गावाबाहेरच्या परिसरात ते जातात. त्यांच्यात एक मोठा 8 वर्षाचा तर दुसरा 10 वर्षाचा मुलगा असतो. खेळण्याच्या नादात गावामागे राहिल्याचा त्यांना गाव म्हणजे खूप दूर आलेले असतात आणि गाव मागे राहिल्याचा त्यांना विसर पडलेला असतो. सायंकाळ होत आली तशी त्यांना घराची आठवण होते आणि पावलं घराकडे वळू लागतात. घरी येत असताना एका विहिरीसदृश खड्ड्यात मोठा मुलगा पडतो. धाकटा मुलगा घाबरला. सूर्य मावळत होता. अंधार होऊ लागला होता. ती जागा पूर्णपणे निर्मनुष्य होती. मदतीला जवळ कोणीच नव्हते. धाकट्याच्या मनात नाना शंका येत होत्या, म्हणजे त्याला खूप शंका येत होत्या. विहिरीत पडलेला मुलगा पण आक्रोश करीत होता, मोठ्याने ओरडत होता आणि त्याला वाचवण्यासाठी हा पण धडपड करीत होता. आणि त्या धाकट्या मुलाने खूप शोधाशोध केली. त्याला मोठ्या दोरीला बांधलेली एक जुनाट बादली दिसते. म्हणजे आपल्या गावाकडे असते बघा, विहिरीतून पाणी काढण्यासाठी बांधून ठेवलेली बादलीवरती एखादी, ती तशी त्याला दिसते. त्याने मोठ्याने हाक मारतो तो आणि सांगितलं, मी बादली आत टाकतोय, ती धरून तू वरती ये, मी तुला वर खेचून घेतो. मोठा म्हणाला, वेडा आहेस का? मला वर काढण्याऐवजी तूच खाली ओढला जाशील, असं विहिरीतून तो मोठा मुलगा म्हणाला. धाकटा म्हणाला, मी सांगेल तसं तू कर, आपल्याकडे दुसरा पर्याय काहीच नाही आता. मोठ्याने त्याचं ऐकलं आणि धाकट्याने सर्व शक्ती एकवटून मोठ्याला विहिरीतून ओढून बाहेर काढलं. बाहेर आला तो.
वरती आला आणि वरती आल्यानंतर काय केलं असेल आतमधल्या आलेल्या मुलांनी? दोघांनी एकमेकांना घट्ट अशी त्या मित्रांनी मिठी मारली. पण आता उशीर झाल्यामुळे घरच्यांनी विचारले तर काय सांगायचे असा प्रश्न त्या दोघांना पडलेला असतो. इथे त्यांचे आईबाबा चिंतातूर झाले होते, चिंताग्रस्त झालेले होते. म्हणजे एवढा वेळ आले नाहीत म्हणून आपण कशी एखाद्या आपल्या मुलाची काळजी करतो तसेच त्यांचे पण आईवडील त्या मुलांची काळजी करत असतात. बराच शोध घेतल्याच्या नंतर मुलांचा पत्ता लागत नव्हता, म्हणून सगळे घरातले काळजीत होते, घरी नाही येत, उशीर झालेला आहे. शेवटी मुलांनी गावात प्रवेश करताच बातमी त्यांच्या घरी पोचली. सगळे गावकरी गोळा झाले. मुलांना त्यांच्या पालकांनी, आईवडिलांनी जाब विचारला. मुलांनी खरं कारण सांगितलं. त्याचे आईवडील म्हणाले, ते शक्यच नाही. त्यावर त्या गावातले एक वयोवृद्ध म्हणाले, ही मुलं सांगतात त्यात खोटे बोलण्याचा काही प्रश्न नाही. तसे असण्यामागे दोन कारणे असू शकतात. ती कारणे कोणती आहेत? ती कारणे कोणती आहेत तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघावा लागेल, म्हणजे तुम्हाला ते कळेल. आणि या चॅनेलवरती जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ती कारणे कोणती असतील तुम्हाला कळले असतील तर कमेंटमध्ये मला सांगा. पहिले कारण कोणते होते? पहिलं कारण ऐका, त्या मुलाकडे दुसरा काहीच पर्याय नव्हता. आणि दुसरे कारण म्हणजे तसे करण्यापासून त्यांना परावृत्त करणारे लोक तिथं नव्हते, म्हणून या मुलांनी अशक्य तेही शक्य करून दाखवलं. इथे पण आपल्याला स्वामी समर्थांची आठवण आली, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आणि जे अशक्य होतं त्या मुलांनी करून दाखवलं. गोष्टीतून आपल्याला तात्पर्य हेच मिळतं की जेव्हा संकट येईल आपल्यावरती तेव्हा स्वतःवर विश्वास ठेवून शेवटचा पर्याय संपेपर्यंत प्रयत्न करत राहायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे तुम्हाला तुमच्या ध्येयापासून परावृत्त करून हे तुला जमणार नाही, ते तुला जमणार नाही वगैरे सल्ला देतात, आणि आपल्याला बी आपल्या आजूबाजूचे लोक सल्ला देत असतील, तुम्हालाही अनुभव असेल, तेव्हा कान बंद करून घ्या. अर्थात म्हणजे त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं, आपण लक्ष नाही द्यायचं. तसे केले तरच तुम्ही सुद्धा या लहान मुलांसारखे अशक्य ध्येयसुद्धा सहज शक्य करू शकाल. खरं आहे का नाही? आपल्या आजूबाजूला बी काही लोक असेच राहतात, हे ह्याला जमणार नाही. आपण काही एखादी गोष्ट करायला लागल्याच्या नंतर एकमेकांबद्दल किंवा एकमेकांपाशी कुजबूज चालू असते, हे कसं करणार आहे, ह्याला काही जमणार नाही आहे, जमणार नाही आहे. म्हणजे तसंच इथे पण झालं ना. आणि पण या छोट्या दोन मुलांनी अशक्य शक्य करून दाखवलं.
मग आपल्याला तात्पर्य काय मिळालं ते तुमच्या लक्षात येईलच असेल. म्हणजे संकट आल्यानंतरच आपल्याला पण समजतं. स्वतःवर विश्वास ठेवायचा आणि कुठलंही कार्य करायचं. हा हा असं म्हणतोय, हा तसं म्हणतोय म्हणून कोणाकडेही लक्ष द्यायचं नाही आहे. आपले कानं बंद करून घ्यायचे आणि अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री.